हाय, हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे असं काही बांधलेलं आहे लक्ष्मीचं मंदिर. तर हे नवीन बांधलेलं आहे आणि इथे मंदिरावर कळस बसवायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर असं खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर असं खूप छान गावाला दिंडी मारली गेलेली आहे. महिला आणि पुरुष दोन्हीही मिळून मस्त असं भजन करत गेलेले आहे आणि खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. सगळ्यांनी मनसोक्त एन्जॉय करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा खूप छान रांगोळी काढलेली आहेत आणि रांगोळी रंगाने नाही तर तांदळाने काढलेले आहेत. त्यानंतर इथे औसेकर महाराजांचे चक्रीभजन खूप छान केले महाराजांनी. होम हवन पूजा खूप छान केली गेली. त्यानंतर असा काही कळस बसवला गेला आहे आणि ढोक महाराजांचे कीर्तन ठेवलेले आहे. त्यानंतर खूप छान जेवायला पण केलेले होते आणि 7 दिवस बाहेरच जेवायला होतं मंदिरामध्ये. असं सांगितलेले होतं की कोणीही चूल पेटवायचं नाही आणि घरी काहीही करायचं नाही. आणि हे आहे मारुतीचं मंदिर. त्यानंतर खूप छान असं काही कळस दिसत आहे. हे आहे लक्ष्मीची मूर्ती. तर अशी खूप छान काही मूर्ती आहे. त्यानंतर अशा राशी मांडून घेतलेल्या आहेत. खूप छान असं बाहेरून दिसायला तर खूप सुंदर दिसत होतं मंदिर आणि डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो, दर्शन घेतलो, मस्त असं फोटो काढले आणि छोटे छोटे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत बघा.
हे सगळेच सगळे विसरून अख्खं सेंदगाव एका माईची लेकर होऊन एकत्रित आलं, हे त्याचं उत्तर आहे. कमी जास्त असेल, त्याही वेळेला भगवान कृष्णजीच्या करांगुळीमध्ये
आणि सगळ्यांची इच्छा असून महाराजांचं चौथ्यांदा आगमन आमच्या गावात झालंय, ते आमचा अभिमान आहे. आणि त्यांनी आमच्यासाठी मी त्यांना विनंती करणार की 15 मिनिट वेळ त्यांनी वाढवून कीर्तन करावं.
चला, उरका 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 उरका, वेळ लावून टाका.
चला चला.
हो, झालं.
महाराजांच्या वाणीमध्ये रामच बसलेले आहे. ते रामायण करतात, जिभेवर राम आणि त्यांच्या आचरणामध्ये राम असल्यामुळे रामकिशन गुरुजीचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
निलंगा तालुक्यातील प्रसिद्ध मंदिर शेणगावचे ग्रामदैवत भावनेचे स्थान म्हणजेच श्री महालक्ष्मी मंदिर.
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी सेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामी, होऊ दे मंगल आई ग.